लय मोठा एक बघा. बाबा बाबा बाबा. हाय गाईज, स्वागत आहे तुमच्या Suyash Pawar ब्लॉग्स मध्ये. मी Suyash Pawar तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय. तर ताई पण आलेली आहे. आम्ही जाणार आहेत आता मच्छी पकडा, पप्पा आणि मी. तर पप्पा पाक काढून रेडी आहेत. चालू आता नदीवर, थोडस एक दोन शेव टाकतो आणि येतो बॅटरी बिटरी घेऊन. मच्छी नाही भेटणार मम्मी बोलते. का बोलते मम्मी?
ते भेटणार ना, होणारच नाही.
ब्लॉग बनवतोय आणि मच्छी नाही भेटावा.
बनवायचे पण आज मच्छीच नाही भेटलावा.
बघू आपण दरवेळेस जातो, ब्लॉग नाही बनवत, भरपूर मच्छी भेटते.
हा, दाखव मच्छी, दाखवला आणतो तिला.
यावेळेला बघू आता मच्छी भेटते का नाही. बॅटरी भेट.
पाकतानी काढू.
हा,
पाक दाखताना भेटणार यांना मागे ठेवून जातो मी.
अजित दादा पण आलाय, अजित दादा पण आहे आपल्यासोबत.
मी आणि पाय जातो योग लागेल, विचारायला लागेल.
चला, नदीला पाणी पण भरपूर आहे. दरवेळी सारखं पाणी नाही, भरपूर पाणी कमी जास्त आहे बघा पाणी.
असं अजिबात नको.
चाललोय असती असती, जाम डेंजर रस्ता आहे. बघू. हा आलो आलो. जाम मोठे मोठे त्याच्यात दिसणार ना आता पाणी.
गेलं सगळं लवकर.
गेलं
गेलं गेलं गेलं
गेलं.
उघडं आहे का काय पाक?
गेलं. आहेत पण एवढं मोठं नाही.
मोटरला गेलो वाटतं.
आहेत पण एवढं मोठं नाही. आहेत पण कसं ते धागे करतो रे.
हा
ती बॅटरी तुला कला पाहिजे मला येत का तुला? तू झोला घ्यायचा ना,
चला घेऊ, चला दे.
घालूनच लागतो.
हा हा,
यांच्या मुलं मासं गेला. वाव.
गेलं मोठं मोठं गेला.
हा, मोठं गेलं का मासं? याच्या मुलं गेलं काय माहिती का?
हा.
पाणी वाहतो ना.
हम्म, हम्म, हम्म.
पाणी लय आहे ना.
हे पण बारीक राहिलं, मोठं गेलं सगळं. आधी लय मोठं होतं.
म्हणजे पाकानं वर आला का पाक?
पाक
पाणी कसं हलतं ना,
उसावलं रे पाक. हा बाजूला.
बघू शकता, जाम मोठे मोठे.
थांब थांब थांब, वर घे थोडा. बाकल भेटलं तर नाही तरी हाय, बरोबर साईज आहे.
हे साईज ना असं नाही, अजून असतील
हो मोठं होते का पक्क अजून?
आहे ना, असं नाही मोठं.
इकडं पण नंतर टाकून बघा,
इथं टाकता नंतर आम्ही पुढं.
आहेत उलट भरले.
उलट घातलंय का? हो बघा किती मोठं,
पिशवी फाटतोय का बघा खाली. आहेत
पाणी पडतो.
आहेत ना, असं नाही.
भरपूर मोठे भेटले दाखव. आता बघा किती मोठा, 1 किलोचा भेटला जवळपास.
बरोबर आहे साईज, काय विषय नाही दादा.
लागला का पडलं? लागला.
बाय चप्पल तुटली रे अडकून.
कधी
आता तिथं पडलो मी उलटा, मग उलटा नाही लागला नाही.
भरला यायला लागला नाही ना.
बघू शकता जिवंत आहे, जाम मोठे मोठे. हो अजून साईज दाखवतो.
धर
टाका इथं,
बरोबर
मरणीचे काटे लागतात. मोठा आहे, दाखवतो तुम्हाला. डोक्यान चिखल गेला डायरेक्ट.
एक मोठा मासा काढतात.
मारला, दाखवला. अजून रास मासे त्याच्यात मोठे मोठे, घरी जाऊन दाखवतो तुम्हाला. भरपूर मोठे मोठे आहेत. तरी आज पाण्याला जास्त फ्लो आहे म्हणून मासे कमी भेटल्यात. आता एकाच पागात 1-1 किलोचे, 1.5-1.5 किलोचे, 10-10, 15-15, 20-20 भेटतात. आता बघा काढतायत पप्पा असती असती. भरपूर मोठे पण आहेत आणि छोटे पण आहेत. हा बघा, जास्त करून माशांची ही साईज आहे, त्याच्याहून मोठी पण साईज आहे, तुम्हाला बघायला भेटेल नंतर व्हिडिओमध्ये एंडला. व्हिडिओ पूर्ण बघा. आतापर्यंत 20 मासे भेटलेत. आता आम्ही उचलतोय, उचलून बघूया किती येतात. ग्लासचा काढतोय मोठा, त्याच्यानंतर पाक उचलू आपण.
बघू आपण किती भेटतात. आहेत एक दोन दोन तीन आहेत त्याचे, बारकी साईज आहे कारण की सगळे मोस्टली मासे काढले.
नाही होते वर काहीच नाही ना, त्या दिवशी वर नाही ना.
नाही, त्या दिवशी लय होत रे.
मला रात्री द्यायचं मला.
एवढी पिशवी भरून भेटले. चिंबोरी भेटले, चिंबोरी चावली पण फुकस गेली पाण्यात, चालली बघा, चावली ती पप्पांच्या.
उमरे उमरे पण कुठं नाही आले तिथं.
चिंबोऱ्या, गोड्या पाण्याच्या चिंबोऱ्या.
चिंबोरी असतात मग गोड्या पाणी चिंबोरी रास खातीर तुम्ही बघला ना अजून गोड्या पाण्याची कसली एक एक तुम्ही.
रास मोठा. अर्धा तास थांबतोय, मासे जिकार भेटलेत. अजून एक शेव टाकून जायचं.
मोठं हे दाखव ना, मोठं.
मोठा
रस्ता आला
लय मोठा आहे एक बघा. बाबा बाबा बाबा,
लय दमकी आला बाबा,
लय मोठा आहे, 1 किलोचा आलाय जवळपास. बघा हलतोय तो,
त्याच्या आठवच नाही
लय मोठा आहे, जवळपास 1 किलोचा आहे. दाखव तुम्हाला, दिसेल बाहेर काढल्यावर बघा.
जास्त
जायचा चान्स भरपूर आहे त्याचा, त्याला मारता पण येणार नाही,
नाही नाही जाणार नाही, आठवण नाही खरं.
जाणार नाही. पण तो काट मारतोय बघा, काट मारला. चल तुम्हाला आता बाहेर निघलं बघा. बाबा बाबा बाबा, 1-2 किलोचा असेल ह्यो नक्की. बाबा बघा, हात हात ठेवा त्याच्या हात साईडला, काटा मारते काटा मारते. राहू दे राहू दे, चला टाकायचं. राजू दादा तुम्हाला इथं स्लो बा, इथं 2 वेळा पडलो आम्ही.
दणका याची सुरुवात झाली. हा कसलं दणका याची सुरुवात झाली.
मग
एकच आला ना मोठा.
पकडा येऊ, थांबा थांबा,
भिजला असतो मागचा असतो तो बसला खाली ना.
हाकलो फसक्यान बसलो, लय जोरान पडलो इथं. इथं स्लीप होतो ना. चला खोलून बघूया.
Hello guys, welcome to our blog. मी पण ब्लॉग चालू केला.
सरक माग सरक तू,
हे बघा मामा मच्छी आणले.
मग मी कशात काढू
कापायला कधी नेणार आहे रे?
आता? नेताना ते दाखवा.
अरे मम्मी,
हे बघा, त्या फोन मध्ये पण ब्लॉग बनवतो.
कापशील का तू?
नाही. हे बघा, केवढी सब मच्छी आणले.
शौर्य मधी नको ना येऊ.
आता त्याच्यात. हे बघा, मोठी मच्छी.
पप्पा थांबलेत खाली याच्यासाठी. ए तू सरक रे बाबू.
बापू.
न्यायचे ना पप्पानं, म्हणून पप्पा बोललो बघ कापत का नाही तर न्यायला.
बापरे, खूप मच्छी भेटली.
त्याला पण द्यायचे, विचारते कापतन का. एक बघा, 2 किलोचा आहे.
हे बघा, मी दाखवते तुम्हाला.
मग हे बघ,
मामाला नाही बोलवला.
मामा ना.
सगळा तिथं सांडवला बघ. हे बघा, एवढे मोठे मच्छी आहे, मामाने आणले.
साईज बघा, साईज. साईज.
काटा नाही मारला इधर.
त्याने याच्यात घालायचं असतं. हे बघा, ही अजून
साईज बघा गाईज, साईज.
हे बघा साईज. थांब, तुम्हाला बघते. ए बाबा, ए बाबा.
जिवंत मासे आहेत.
हे बघा गाईस.
कसला मोठा आहे असं.
अरे बाबा.
काय करू? पिशवी पिशवी करू. आता खूप भेटलेत. आता नेक्स्ट टाइम आम्ही काढू तेव्हा अजून भेटतील आणि पाणी पण भरपूर आहे. चला, भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये. Bye bye.